वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जिवंत असेपर्यंत शिवसेनेचा आवाज बुलंद होता, मात्र ते गेल्यानंतर संघटनेत मतलबी वारे वाहू लागले. गेल्या दोन वर्षात महायुती सरकारनं केलेले लोकोपयोगी कामं आणि दहा वर्ष मोदी सरकारनं केलेली कामं आपल्या समोर असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले.
एक लक्षात घ्या, वायकरांना मत म्हणजे मोदीजींना मत, मोदीजींना मत म्हणजे विकसित भारताला मत. आणि म्हणून ही निवडणूक फक्त वायकरांची नाही, ही निवडणूक फक्त मुंबईची नाही, ही निवडणूक देशाचा इतिहास घडवणारी आहे, ही निवडणूक देशाचा विकास करणारी आहे, ही निवडणूक देशाची प्रगती करणारी आहे आणि ही निवडणूक देशाला महासत्तेकडे घेऊन जाणारी निवडणूक आहे. आणि म्हणून मुंबई कुणाची, तर आपण म्हणायचो मुंबई बाळासाहेबांची. आणि बाळासाहेबांचे विचार कुणाकडे आहेत, तर बाळासाहेबांचे विचार आपल्याकडे आहेत, धनुष्यबाण आपल्याकडे आहे आणि शिवसेना प्रमुखांच्या विचारांचा वारसा आपल्याकडे आहे. त्यामुळे विजय आपलाच आहे. जिथं सत्य तिथं विजय. आणि म्हणून आपण म्हणतो सत्यमेव जयते. आणि म्हणून खरं म्हणजे समुद्राचे खारे वारे अंगावर घेत शिवसेना मोठी झाली, शिवसेना वाढली, परंतु बाळासाहेब गेल्यावर मात्र शिवसेनेत मतलबी वारे वाहू लागले.
लोक कामाला मतं देतात, विकासाला मतं देतात, रस्त्यावर उतरून लोकांचे प्रश्न सोडवणाऱ्याला मतं देतात. जे घरी बसून काम करतात त्यांना लोक कायमचे घरी बसवतात. ही मुंबई आणि महाराष्ट्राची परंपरा असल्याची टीका यावेळी शिंदे यांनी केली. पक्षप्रमुखाने कार्यकर्ता अडचणीत सापडल्यावर त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहायचं असतं, मात्र तुम्ही तुमचं पहा आम्ही आमचं पाहू ही वृत्ती पक्षाला कधीही पुढे घेऊन जात नाही. तुम लढो हम कपडे संभालते है या वृत्तीनंच पक्षाचं नुकसान झाल्याचं शिंदे म्हणाले. मुंबईत अनेक प्रकल्प सुरू असून शहराचं सुशोभीकरण देखील होत आहे. आपला दवाखाना जागोजागी सुरू झालाय, रस्ते चांगले होत आहेत. उत्तर पश्चिम हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि ते अभेद्य राहावा यासाठी महायुतीचे उमेदवार रवींद्र वायकर यांना प्रचंड मतांना विजयी करावं असं आवाहन त्यांनी केलं.